छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हरे हरे महादेव.
आपण म्हणतो सिमेंटमध्ये जान पाहिजे, पण नुसतं सिमेंटमध्ये जान असून फायदा नाही, तर बांधणाऱ्याच्या मनामध्ये इमान असलं पाहिजे. त्या इमान.
मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण किल्ले तोरण्याचा इतिहास आणि भूगोल जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. बाले किल्ल्यावर जाण्यासाठी प्रमुख दोन रस्ते आहेत. एक रस्ता वेल्हे गावातून आणि दुसरा रस्ता राजगडच्या साईडनं, जो की आपण किल्ल्यावर आपल्याला बुधुळा माचीवरती सोडतो. तसंच सगळेच ट्रॅकर्स जवळपास वेल्हे गावातूनच जाणं पसंत करतात आणि कोकणातून येणारे काही ट्रॅकर्स असतील तर ते बुधुळा माची मार्गे किल्ल्यावर येतात. वेल्हे गावातून गेल्यानंतर आपल्याला बिनी दरवाजामार्गे महादरवाजापाशी येता येते आणि राजगड साईडने जर आपण किल्ल्यावरती आलोत तर आपल्याला कोकण दरवाजा या मार्गे किल्ल्यावर येता येतं. तसं कोकण दरवाजा खूप मजबूत आणि स्ट्रॉंग आहे. ट्रॅकिंग करत असताना वन विभागानं आणि काही सामाजिक संघटनांनी आपल्याला आराम करण्यासाठी बाकडे बनवले आहेत. त्यानंतर काही कचरा कुंड्या बसवल्या आहेत, जे की पाण्याची बाटली वगैरे टाकण्यासाठी. आणि वन विभागाने या ठिकाणी बरेच बॅनर लावलेले आहेत, बोर्ड लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती या बोर्डच्या माध्यमातून बघायला भेटते.
किल्ल्यावरती जात असताना आपल्याला गुंजवणे धरणाचा पूर्ण बॅकवॉटर वगैरे असं एकदम निसर्गरम्य चित्र आपल्याला बघायला भेटतं. आणि किल्ल्यावरती गेल्यानंतर राजगडच्या साईडला भाटघर धरण, जे की भोर शहराच्या जवळची मोठी भिंत असून पूर्ण बॅकवॉटर हा तोरणा किल्ल्याच्या परिसरामध्ये आलेला आहे. हे दोन्ही बाजूने दोन्ही धरणाचा बॅकवॉटरने हा परिसर आपल्याला अतिशय सुंदर प्रकारे निहाळता येतो.
तर मित्रांनो, आत्ताच आपण एक या ठिकाणी वन विभागाचा बॅनर बघितला. त्या बॅनरवरती आग्या मावळ आणि माकडीत ना वानर यांचं एक चित्र दाखवलेलं आहे. आणि ते जे मोहोळ आहे आपण म्हणतो आग्या मोहोळ किंवा मधमाशा, याचा दाखवायचा उद्देश म्हणजे तुम्ही जेव्हाही गडावर येताल ना तेव्हा आपण परफ्यूम, बॉडी स्प्रे वगैरे मारतो. हे कधीही गडावर येताना मारू नका, कारण की त्याच्या ज्या वासामुळे ना ते मधमाशा आपल्याकडं आकर्षित होतात आणि आपल्यावर हल्ला होऊ शकतो. त्यामुळं तेवढी काळजी घेणं आवश्यक असतं. यार फ्रंट कॅमेरा
पाठीमागं सुंदर असं गाणं लागलेलं आहे, तुम्ही ऐकू शकता. एनर्जेटिक.
तोरणा किल्ल्याची चढाई अत्यंत कठीण असून कठीण श्रेणीमध्ये हा किल्ला येतो. या किल्ल्याची साधारणतः उंची 4650 मीटर आहे. पर्यटकाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं किल्ल्यावर जाण्यासाठी दोन्ही साईडने लोखंडी अँगल लावलेला असून हा
मजल करत आता आपण
किल्ल्याच्या प्रवेशाच्या टप्प्यावर आलोय. इथं पण चढाई खूपच अवघड आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्यात आणि खूप असं असं आहे. तरी महाराष्ट्र शासनाने
शेवटी फायनली गरुडाचं घरटं बघण्यासाठी आमचे काकासाहेब आलेलेच आहेत.
घरट्यात प्रवेश करायचा आहे.
आता घरट्यामध्ये प्रवेश करायचा आणि घरट्याचा हा गडाचा पहिला दरवाजा आहे.
खूपच अवघड अशी बुवा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647मध्ये हा किल्ला घेतला. छत्रपती शिवाजी महाराज हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. या किल्ल्याचे नाव म्हणून तोरणा असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला. तोरणा किल्ला कधी आणि कुणी बांधला याचे असे ठोस पुरावे उपलब्ध नाहीत, पण लेण्याच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा शैव पंथाचा आश्रम असावा असा अंदाज निघतो. 1470-75च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमदने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला, कारण की मलिक अहमदही निजामशाहीत गेला होते. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला व त्याचे नाव प्रचंडगड ठेवले. गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यानंतर गडाचा जीर्णोद्धार केल्याची नोंद सापडते. गडाच्या जीर्णोद्धारासाठी महाराजांनी 5000 होन इतका खर्च तोरणा किल्ल्यावरती केला. आजही गडावरती आपल्याला शिवकालीन तलाव बघायला भेटतात आणि ह्या तलावामध्ये पूर्ण उन्हाळ्यामध्येही भरपूर प्रमाणात पाणी राहते. सन 1646ला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतल्यानंतर त्यांनी प्रथम ह्या झुंजार माचीचे काम केले. ही झुंजार माची अतिशय मजबूत कणखर असून दिसायलाही खूप सुंदर आहे. पावसाळ्यामध्ये झुंजार माचीचा नजराणा बघण्यासारखा असतो. आणि गडावरील सगळ्यात अवघड स्थळ आणि बघायला जाण्यासाठी जी आपल्याला मोठी कसरत करावी लागते ती झुंजार माचीकडे जाण्यासाठी प्रथमतः आपल्याला 10 फुटाची एक शिडी लागते आणि ही शिडीच्या टप्प्यातून आपण खाली आल्यानंतर आपल्याला परत एक 10 ते 12 फूट रोपवे लागतो. रोपवेला धरून आपल्याला खाली येऊन मग झुंजार माचीकडे जाता येते.
माचीला खाली येण्याचा अनुभव तुमचा थरारक.
खूपच थरारक असा अनुभव आहे.
एका ठिकाणी शिडी लावलेली आहे, त्या शिडीला एक 10-15 पायऱ्या आहेत आणि ते क्रॉस केल्यानंतर खाली परत एक रोप आहे, त्या रोपने परत आपल्याला 10-15 फूट खाली येणं आहे. म्हणजे असं टोटल 20-25-30 फुटाची ती खाली उताराची चढाई आहे. आणि तिथून जर आपण खाली आलो आणि जर व्यवस्थित नाही आलं कसं आहे की डायरेक्ट दरीमध्ये ते जे माणसं उभं आहेत ह्या ठिकाणी तुम्ही माईक काढला, हां बरं ठीक आहे, हां.
डायरेक्ट कडेला,
आणि इथून डायरेक्ट जर खाली गेलो तर सरळ कडेलोट,
म्हणजे विदाऊट गुन्हा करता तुम्हाला कडेल.
त्यामुळे जरा तुम्ही तोरणा किल्ल्यावर आलात आणि झुंजार माची साईडने जरा जात असाल झुंजार माची बघायला थोडी काळजी घ्यावी.
जसे राजगडावरती आपल्याला संजीवनी माची, सुवेळा माची, पद्मावती माची ह्या बघायला भेटतात, तसे तोरणा किल्ल्यावरती आपल्याला झुंजार माची आणि बुधुळा माची अशा दोन माच्या आहेत. माची म्हणजे किल्ल्याचा उपप्रकार, म्हणजे किल्ल्याला हाईटने कमी असते, पण मेन किल्ल्यावर आक्रमण करण्यापेक्षा ह्या माचीवरून खाली येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूला तिथंच थोपवण्यासाठी हे माची निर्माण म्हणजे हे माचीचं निर्माण केलं असावं असा एकंदरीत एक अंदाज येतो. ही माची ही खूप भक्कम असून हिची तटबंदी दुहेरी पद्धतीने आपल्याला तटबंदी बघायला भेटते. माचीवरती पाण्याचे टाकेसुद्धा आहेत आणि खाली उतरण्यासाठी काही प्रमाणामध्ये भुयारी मार्गाचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळातील दूरदृष्टीचा अंदाज आपल्याला ह्या भुयारी मार्गाने येतो. मित्रांनो, आपला हे जरा तोरणा किल्ला बघायचा प्लॅन असेल किंवा भविष्यामध्ये आपल्याला यायचं असेल तर आपण पायामध्ये मजबूत बूट, ग्रीप असलेले बूट घातल्याशिवाय सेफ येऊ नका आणि साधारणतः 20-25 फुटाचा रोप सोबत घेऊन या, जेणेकरून आपल्याला ही झुंजार माची कसलेही विजा न होता बघता येईल आणि ह्या माचीचा पूर्णपणे आपल्याला आनंद घेता येईल. खूप सुंदर आणि देखणी ही झुंजार माची आहे. किल्ल्यावर येऊन आपण जरा काही नाही पाहिलं तरी चालेल, पण झुंजार माची अवश्य बघावी. माचीच्या एका साईडला गुंजवणे धरणाचा डॅम आणि दुसऱ्या साईडला आपला हे भाटघर धरणाचा डॅम, दोन्ही साईडचं बॅकवॉटर आलेलं आहे. त्यामुळं अतिशय सुंदर आणि देखणं रूप आपल्याला बघायला मिळेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव.
किल्ल्याच्या सर्वात उंचावरती आपल्याला ही एक इमारत बघायला भेटते. ही इमारत खूप प्राचीन असून या इमारतीवरचं पूर्ण छत पावसाने आणि वाऱ्याने उडून गेलेलं आहे, पण तरी ही इमारत अजूनही दगड वगैरे हे खूप मजबूत स्थितीमध्ये उभा आहेत. ही वास्तू किल्ल्याच्या सगळ्यात उंच भागावरती आहे. कदाचित ही त्या काळात किल्लेदाराचं राहण्याचं निवासस्थान असलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आजचा हा किल्ला तोरणागड, त्याचा ट्रॅक करत आहोत आम्ही. झुंजारमाची पाहून आता आम्ही बुधळामाचीकडे आलेलो आहे. आणि ह्या किल्ल्याविषयी एक असं म्हणलं जातं की हे गरुडाचं घरटं आहे. तर हे गरुडाचं घरटं कोणी म्हटलं आहे, तर हा जेम्स डगलस नावाचा इंग्रज अधिकारी आला होता. त्यांनी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्याला सांगितलं गेलं होतं की सिंहगड हा वाघाची गुफा आहे. तर ज्यावेळेस त्याने हा तोरणा किल्ला पाहिला, फिरला, त्यावेळेस तो म्हणला की जर सिंहगड हा वाघाची गुफा असेल तर तोरणा किल्ला हा गरुडाचं घरटं आहे, म्हणजेच ईगल नेस्ट असं त्याने त्यावेळेस त्याला नाव दिलं होतं. आणि त्याच्या प्रवास वर्णनामध्ये त्यांनी तोरणागडाची नोंद केली आहे. असा हा अतिशय दुर्गम किल्ला, अवश्य सगळ्यांनी भेट द्या आणि किल्ला पहा, आनंद लुटा.
मित्रांनो, आणि आपण सर्व शिवप्रेमींना एक आनंदाची गोष्ट म्हणजे या किल्ल्याची सध्या डागडुगी चालू आहे. पूर्ण खाली घाटमाथ्यावरून या ठिकाणी दगड आणि चुना आणला जातो आणि पूर्ण शिवकालीन पद्धतीचं बांधकाम सध्या गडावर चालू आहे. पूर्ण चुनखडी आणि दगड वापरून या ठिकाणी किल्ल्याचा परत नवीन पद्धतीनं जीर्णोद्धार करण्यात येत आहे.
मित्रांनो, गडाच्या मध्यवर्ती भागावरती आपल्याला हे मोठं असलेलं पाण्याचं एक टाकं बघायला भेटतं. आता हे पाणी थोडंसं अस्वच्छ आहे, पिण्यायोग्य नाही आहे, पण खरंच शिवकाळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये या टाकीचा वापर नक्कीच पिण्याच्या पाण्यासाठी आणि वापरण्यासाठी केला जात असावा. आणि हे टाकं बघून आपण आल्यानंतर समोरच आपल्याला तोरणेश्वराचं महादेवाचं मंदिर बघायला भेटतं. ही मंदिरे ही प्राचीन असून या ठिकाणी आपल्याला एक छानसा नंदी आणि आतमध्ये महादेवाची पिंड आणि थोडीशी लहान मोठ्या देवीच्या मूर्त्या वगैरे, आणि याच्या समोरच आपल्याला काही प्रमाणामध्ये शिला, वीरशिळा, वीरगळ बघायला भेटतात. गडावरती आपल्याला मेंगाई देवीचे मंदिर बघायला भेटते. मंदिरावरती अलीकडच्या काळामध्ये पत्रा टाकलेला आहे. हा गडाचा दुसरा दरवाजा कोकण दरवाजा. कोकण दरवाजा म्हणजे कोकणातून जर आपण तोरणा किल्ल्यावर आलो तर आपल्याला कोकण दरवाजाच्या माध्यमातून गडावरती येता येतं. आणि ह्या कोकण दरवाजाच्या समोरच्या साईडला आपल्याला बुधळा माची दिसते. बुधळा माचीचा विस्तारही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि हे आपलं कोकण दरवाजा पूर्ण गोमुख पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे. गोमुख पद्धत म्हणजे जसं गाईची मान आपल्या वळाल्यानंतर जो आकार तयार होतो तो आकार, असा हा प्राचीन कोकण दरवाजा. कोकण दरवाजासमोर आपल्याला काही राजसदरेचे अवशेष बघायला भेटतात. आणि ह्या कोकण दरवाजाच्या भागामध्येच हा प्राचीन सागवनी दरवाजा दिसतो. अजूनही चांगल्या स्थितीमध्ये हा दरवाजा आहे.
कोकण दरवाजा बघितल्यावर आपल्याला एक गोष्ट प्रखरतेने जाणवते की त्या काळी हा या तोरणा गडाचं वैभव किती कसं असेल हे या दरवाजाच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतं.
तोरणा किल्ल्याच्या बुधळा माचीवर आम्ही आहोत आणि आता माझ्यासोबत आमचा बालमित्र, काय नाव आहे तुझं? शुभम. शुभम आहे. शुभम किल्ल्यावरती बुधळा माचीवरती ताक असेल, ओली भेळ, सुकी भेळ, अजून काय आहे, बिस्किट, हा पाणी बॉटल, काकडी हे सर्व विकतोय. लेमन गोळ्या. म्हणजे फक्त रविवारीच येतो किल्ल्यावरती, शनिवार रविवारी रोज असतो, बाकी रोज शाळेत. हां, फक्त शनिवार रविवार असतो आणि रोज हा शाळेत जातो. शाळेत कितीला आहे म्हणला? 6वीला आहे. आणि मित्रांनो, आपण कधी जरा गड किल्ल्यावरती आल्यानंतर जर आपल्याला काही खायची आवश्यकता जरा नाही वाटली तरी ह्या मुलांकडून किंवा काही स्थानिक लोकांकडून आपण नक्कीच खरेदी केलं पाहिजे, जेणेकरून यांना काय असं ते विकून बंगला गाडी वगैरे असं नाही करायचं. एक उपजीविकेचं साधन, याच्यावर यांचं स्वतःचं घर वगैरे चालतं. त्यामुळं किल्ल्यावर आल्यानंतर यांच्याकडून म्हणजे पाण्याची बॉटल असेल, ताक असेल, नक्कीच घ्या. ही सर्व मी टॅकर्सला विनंती करतो.
जसं झुंजार माचीवरती आपल्याला एक भुयारी मार्ग, अंडरग्राऊंड रस्ता बघायला भेटला, तसंच हा रस्ता ह्या बुरुजावरती पूर्ण अंडरग्राऊंड खाली काही प्रमाणामध्ये खडक कोरून पोखरून आणि त्यावरती दगडाचं चिऱ्याचं बांधकाम, जे चिरे वगैरे उत्कृष्ट पद्धतीने घडवून या ठिकाणी एक वास्तुकलेचं उत्तम उदाहरण म्हणजेच हे झुंजार आपलं हे बुधळा माचीवरचं अंडरग्राऊंड रोड किंवा अंडरग्राऊंड हे भुयारी मार्ग. समोर एक आपल्याला ह्याच भुयारी मार्गातून गेल्यानंतर एक मोठा बुरुज लागतो आणि या बुरुजाला जाण्याकरता हे पूर्ण भुयारी मार्ग या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. खूप सुंदर, आपल्याला पूर्णपणे एक जीव मुठीत धरून किंवा असं बारीक होऊन या ठिकाणी बाहेर यावं लागतं ह्या भुयारी मार्गातून. आताच आमचे मित्र सहकारी काकासाहेब भांडवलकर या ठिकाणाहून बाहेर येण्याचा प्रयत्न, कसरतीने बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहेत. खूप भक्कम आणि पूर्ण चिरेबंदी असलेला हा बुधळा माचीवरील बुरुज. शिवकाळातील मावळे आणि त्यांनी केलेलं बांधकाम किती उत्कृष्ट पद्धतीचं होतं हे या बुरुजावरून आपल्या सर्वांच्या लक्षात येईल.
छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर हा किल्ला मोगलांनी ताब्यात घेतला आणि पुढे शंकरजी नारायण सचिव पंतांनी हा परत आपल्या स्वराज्यात आणला. 1704मध्ये औरंगजेबाने याला परत वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला. याचे नाव बदलून फतुलूब म्हणजे दैवी विजय असे ठेवले. पण परत 4 वर्षांनी आपले स्वराज्याचे सरनौबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून पुन्हा आपल्या मराठ्यांच्या ताब्यात घेतला. आणि विशेष म्हणजे हा किल्ला शेवटपर्यंत म्हणजे इंग्रज येईपर्यंत आपल्या स्वराज्यात राहिला होता. मित्रांनो, गडावर आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी काही जर्मनी देशातले शिवप्रेमी गडावरती आलेले दिसले. त्यांच्याशी आम्ही बोलणं केलं. खूप सुंदर आणि निसर्गरम्य हे वातावरण आहे असं त्यांच्या तोंडातून उद्गार पडले. तर मित्रांनो, तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय शिवराय, धन्यवाद.